नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला मेगाबाईची पेपर कटिंग कशी करायची, ते कशी जोडायची ही सविस्तर माहिती सांगणार आहे. या ठिकाणी बघा, मी 36 छातीसाठी मी मेगाबाईची कटिंग करणार आहे. तर तुम्ही कोणत्याही साईजसाठी कट करू शकता. तर आता तुम्हाला मेगाबाईची उंची मी या ठिकाणी 4.5 घेणार आहे. 3, 3.5, 4, 4.5 मेगाबाईची उंची असते. या ठिकाणी मी 4.5 उंची घेतली. या ठिकाणी दोन ठिकाणी मी मार्किंग करून म्हणजे आपल्याला बाही घडी घ्यायची. 36 छातीसाठी 36 छातीचा चौथा भाग घडी 9 इंच घ्यायची. तर या ठिकाणी बघा, नेहमीची आपण बाही कटिंग करता, आता आपण ही साधी बाही कट करून घेतो. पहिले आपल्याला साधी बाही कट करायची. मग आता ह्याची खोली किती, जेवढी आपण बाही उंची घेतली त्याच्या निम्मे घ्यायची. आता 4.5, तर या ठिकाणी 2.25 वरती आपली बाही खोली येणार. मग आता ह्या बाही खोली घेतली तर ही तुम्ही उंचीप्रमाणे निम्मे घ्यायची आणि आतमध्ये 1.5 ते 1.75 इंच आतल्या साईडला घ्यायचे सरळ लाईनमध्ये. मग हा ह्या दोन्हीच्या मध्ये जो उरलेला भाग आहे त्याचा मध्ये घ्यायचा, तर त्याचा मध्ये 3.75 येणार. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला साधी बाही पण कटिंग दाखवली जाईल आणि मेगा बाहीची पण कटिंग दाखवली जाईल. आता या ठिकाणावरून बघा 1.25 इंच सरळ लाईन मारायची आणि इथं जे पॉइंट घेतलाय तिथे आपल्याला आकार देऊन घ्यायचा. तर हा आकार बघा कसा घेतलेला आहे. ह्या दोन्हीमधील अंतर फक्त अर्धा इंच आपल्याला ठेवायचे आहे. दंडघेराला अर्धा इंच आतमध्ये घ्यायचे आणि अशी लाईन मारून घ्यायची. म्हणजे ही तुम्हाला कमी उंचीच्या बाहीची मार्किंग सुद्धा दाखवली गेली किंवा कटिंग बाही उंची 4.5ची. 36 छातीसाठी आपण ही 4.5 उंचीची साधी बाही कटिंग करून घेतली. आता आपल्याला ह्या साध्या बाहीपासून मेगा बाही कटिंग करायची आणि हे समोरील बाहीचा आकार आपण कट करून घेतोय. आता आपल्याला ह्या साध्या बाहीपासून मेगा बाहीची कटिंग करायची. तर आता या ठिकाणी बघा, मी मोठा पेपर घेतलेला आहे. याची अशी घडी करून घ्यायची. चौकोनी पेपर घ्या किंवा असं तुम्हाला जेवढा लागेल आपल्या साईजनुसार घ्यायचा. मी या ठिकाणी तुम्हाला घडी व्यवस्थित दिसावी म्हणून या ठिकाणी कशी काढून घेतली बघा. चौकोनी पेपरची समोरासमोरील भाग एकत्र करून अशी आपण दोन पदरी घेतली आणि मागील भाग, आता ही आपण साधी बाही याच्यावरती ठेवून घ्यायची आणि मागील भागाचा जो आकार आहे त्याच्यावरती आपण ही बाहीची आखून घेतलेली आहे. आता आपण ही कट करून घेऊया.
फक्त मागील मोंढ्याचा आकार याच्यावरती आणि ह्या ठिकाणी तुम्ही अशी मार्किंग करू दुमडून सुद्धा तुम्ही डायरेक्ट सुद्धा मेगा बाहीची कटिंग करू शकतात घडी घालून. तर हा आतील जो आकार आहे या ठिकाणी बघा, हा आतील आणि बाहेरील आकार. आता या ठिकाणी फक्त आपल्याला आतील आकार द्यायचा आहे. मागील व पुढील मोंढ्यातील आकार बाहीचा अर्धा इंच असला पाहिजे ही काळजी घ्यायची. या ठिकाणी अशी समोरील भाग आहे म्हणून अशी खून करून ठेवायची आणि बाही उलगडल्यानंतर अशा पद्धतीने दिसते ही मेगा बाहीची. आता या ठिकाणी बघा, मी कपड्यावरती पहिले मी बरेच दिवस झालं कटिंग करून ठेवलेला होता, तर म्हणलं चला मैत्रिणींना कशी जोडायची, कशी कटिंग केली ते सांगावं. तर या ठिकाणी बघा, पेपर कटिंग आपली कपड्यावरती मी कटिंग करून घेतलेली आहे आणि ह्या जो आता आपण पेपर कटिंग केला तो त्याच्यावरती ठेवला, तो बरोबर आपली बसली. त्यानंतर अशी आपण दुमडून घेतो आणि कडेने अशी शिलाई करतो. व्यवस्थित अशी हे करून घ्यायची, घडी घालून घ्यायची आणि साईडनी शिलाई करायची. आज आपण पाहिलं पेपर कटिंग साध्या बाहीपासून मेगा बाही कटिंग करायची. आता ही बाही कशी जोडायची ब्लाऊजला ते दाखवते. तर या ठिकाणी बघा, समोरासमोर ठेवून घ्यायची, खालचा भाग तर बंदच आहे आणि आता फक्त वरच्या जोडून घ्यायचेत आपल्याला दोन्ही भाग. दुसरी सुद्धा बाही आपल्याला त्याचप्रमाणे जोडून घ्यायची, म्हणजे आपल्या तयार ब्लाऊजला लावताना आपल्याला कुठलीही अडचण येत नाही. दोन्ही बाही आपल्याला चेक करायचं, मोंढ्यामध्ये बरोबर तर आहे का कमी जास्त आहे. तर या ठिकाणी बघा थोडंसं कमी जास्त, कारण की हा कपडा आपण जेव्हा कटिंग करतो हे सांगायचं राहिलं की तिरकसमध्ये करतो, सरळ कपड्यामध्ये मेगा बाही आपण ठेवत नाहीये, तिरकसमध्ये ठेवतो. जसं आपण गळपट्टा काढतो त्याप्रमाणे ही बाही कटिंगसाठी ठेवली जाते. आता हे मी साईडचा एक्स्ट्राचा जो एक भाग कमी जास्त होता तो सरळ करून घेतला.
तरी सगळं चेक करायचं, दोन्ही बाही आपल्या सेम आल्या पाहिजे दोन्ही हाताच्या. आणि याच्यावरती सुद्धा अशी फुली करून घेतली की हा समोरचा भाग आहे. आता मागील पुढील ह्या कटोरी ब्लाऊजचा भाग जोडलेला आहे शोल्डरला, मग तोच पण साईडनी खालीवर तर नाहीये ना ते बघून घ्यायचं. आपला हा पूर्ण ब्लाऊज तयार आहे, फक्त बाही लावायची राहिली. तर बाही आपली पुरते का नाही असं चेक करून घ्यायचं. तर आपली बाही बरोबर आहे. तर आता या ठिकाणावरून बघा, समोरच्या साईडनी जी आपण मार्किंग केलेली होती ती समोरच्या साईडनी जशी बाकीची बाही लावतो त्याचप्रमाणे लावली जाते. थोडीशी किंचित खेचावी लागते, हे लक्षात घ्या. जास्त पण खेचायची नाहीये, म्हणजे की जेणेकरून चुन्या दिसल्या नाहीत पाहिजे. त्या सोयीनुसार आपल्याला कपडा थोडासा खेचायचा असतो, मध्ये मध्ये फुगा दिसतो का तर हा डबल कपडा आहे. आणि तुम्ही कपडा कसा घेतलाय, एकदम मऊ पण कपडा मेगा बाहीला घ्यायचा नाही. एकदम मऊ जरी घेतला तर मग तुमची मेगा बाही दिसणार नाही. आणि या ठिकाणी बघा डबल शिलाई करून घ्यायची. आता दुसऱ्या साईडनी, आता एक बाही लावताना पुढच्या साईडनी होती, दुसरी बाही आपली मागच्या साईडनी येणार. आणि लावण्याची पद्धत जशी आपण बाकीच्या बाही लावतो त्याचप्रमाणे फक्त थोडीशी आपण खेचतो, म्हणजे फुगणार नाही. जे कोणी आपल्या Anjali Special चॅनलवरती नवीन आहेत, आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नाही तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक आणि कमेंट करून मला नक्की कळवा की तुम्हाला आजची मेगा बाहीची कटिंग कशी वाटली. आता या ठिकाणी आपली बाही लावून झाली. आता फिटिंगमध्ये यामध्ये जेव्हा वेळेस मेगा बाही असते तर मेगा बाही दंडघेराला लूज असते, तर ती किती ठेवली पाहिजे. तर फिटिंग करायच्या पहिले आपण साईडची जी शिलाई मारून घेतो तर ती शिलाई मारून घेते. त्यानंतर तुम्हाला मी फिटिंगचं सांगते. बाकीची फिटिंग सेम असते, आपण कमर घेर मोंडा घेर करतो, फक्त दंडघेराला थोडीशी लूज असते की जेणेकरून ही मेगा बाही दंडावरती आपण जेव्हा ब्लाऊज घालतो थोडीशी उचलली जाते, तर त्यामुळे त्याची फिटिंगचं माप कसं टाकायचं ते सांगते. आधी आपण दोन्ही साईड आपण जोडून घेऊया. एक्स्ट्राचा कपडा असेल तर तो कट करून टाकायचा.
आता फिटिंगचं माप घेताना कधीही लुकच्या पट्टीच्या साईडने घ्यायचं, हुकच्या नाही, कारण की लुकची जी पट्टी असते तेवढी सोडून आपण कमर घेर किती आहे तेवढा घेतो. ह्या ब्लाऊजचा कमर घेर 33 आहे. 33 वरती पकडून असे राहिलेला कपडा जो आहे तर त्याची अशी 4 घडी घालायची आणि किती होतात ते बघायचं. तर या ठिकाणी बघा 1.5 इंच, तर कमर घेराला आपण 1.5 इंचावरती मार्किंग करणार. मोंढा 16.5 आहे तर 8.25 वरती आपण या ठिकाणी मार्किंग करणार आहे. आणि दंडघेर फुल 13 आहे तर 6.5 येतं, तर आपण अर्धा ते पाऊण इंच जास्त घेणार. तर मी या ठिकाणी बघा 7.25 वरती मार्किंग केलेली आहे, थोडंसं लूज ठेवलंय. आता दुसऱ्या साईडने सुद्धा कमर घेराला 1.5 इंच, मोंढ्यात 8.25, तर आपण अर्धा ते पाऊण इंच दंड घेराला नेहमीच्या फिटिंगनुसार कोणत्याही साईजची असू द्या बाही, त्याच्यापेक्षा आपल्याला दंड घेराला अर्धा ते पाऊण इंच लूज ठेवायचंय आणि अशी शिलाई करून घ्यायची, आपण फिटिंगची नेहमी करतो त्याप्रमाणे. दोन्ही साईडने व्यवस्थित करून घ्यायचं. तर या ठिकाणी बघू शकता मेन फिटिंग आणि त्याच्यात आपण लूज किती ठेवलेला आहे ते दोन्ही मी मार्किंग करून दाखवली या ठिकाणी, म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपण लूज किती घेतलंय. पूर्ण आपली बाही लावून झालेली आहे. पूर्ण ब्लाऊज बघा मोंढ्यात सुद्धा दोन्ही व्यवस्थित आहे, खाली वर नाहीये. आणि आपली बाही उंची बरोबर 4 इंच झाली आणि बाही थोडीशी लूज असते. या ठिकाणी बघा बरोबर 4 इंच झालेली आहे. तर 6.5 होतं तर आपण 7.25 7 पर्यंत घेतलेली आहे फिटिंग दंडघेराची. आणि हे कटोरी ब्लाऊज आहे. तर आजची तुम्हाला मेघाबाईची कटिंग आणि शिलाई कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.